श्री रामलिंग चौडेश्वरी देवीची बाळबटल मिरवणूक कार्यक्रम सर्व ग्रामीण भागात खास बघण्यासारखे कार्यक्रम म्हणजे या वळसंग गावात मोठ्या जल्लोषामध्ये अमावस्येच्या रात्री बाळबटल कार्यक्रम बघण्यासाठी अनेक अक्कलकोट, सोलापूर, बोरामणी, दहिटणे, मुळेगाव, साखर कारखाना, हत्तुरे वस्ती, बाळीवेस, इंदिरानगर, सोलापूरमधले अनेक भागातून लोक खास मिरवणूक बघण्यासाठी वळसंग या गावी जात असतात. तर दरवर्षी तसेच सोलापूर शरण शिवलिंगेश्वर मठ, भारतरत्न इंदिरानगर या ठिकाणी सुद्धा बाळबटल श्री रामलिंग चौडेश्वरी देवीचा कार्यक्रम मोठ्या आनंदी उत्साह व जल्लोषामध्ये केला जातो. या ठिकाणी सुद्धा भक्तांची गर्दी आपल्याला बघायला भेटेल. असे वातावरण रात्रीच्याला अमावस्येच्या दिवशी हा कार्यक्रम अत्यंत भक्तिभावनेने सगळीकडे आपल्याला यात्रेचा आनंद बघायला मिळत असतो. सर्वांना रामलिंग चौडेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त बाळबटल मिरवणूक कार्यक्रम आयोजित देवस्थानची कमिटी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.